गेल्या कित्येक दिवसांपासून राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिला सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्य मंत्रिमंडळाने महिला अत्याचाराच्या प्रकरणानंतर महत्त्वाचं पाऊल उचलत ऑनलाईन तक्रार दाखल करण्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निर्देशांवर विचार केला असल्याचं सांगितलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी काही दिवसांपूर्वी जळगावमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात बोलत होते. त्यावेळी महिलांवरील अत्याचारांच्या प्रकरणावर चिंता व्यक्त करताना त्यांनी महिलांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राथमिकता देण्याचं म्हटलं होतं. पंतप्रधानांनी यावेळी बोलताना सांगितलं की भारतीय दंडसंहितेमध्ये महिला आणि लहान मुलांविरुद्धच्या गुन्ह्यांबद्दल संपूर्ण प्रकरण आहे. जर एखादी महिला गुन्ह्यावेळी पोलीस स्टेशनला पोहोचू शकली नाही तर ती ई तक्रार दाखल करू शकते. तसंच ऑनलाईन केलेली तक्रार नंतर पोलिसांना बदलता देखील येणार नाही. अशातच आता याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं की पंतप्रधान मोदींनी महिलांवर होणाऱ्या गुन्ह्यांसाठी ऑनलाईन तक्रार दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे ही ऑनलाईन तक्रार दाखल करण्याची सुविधा त्वरित लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महिलांवरील अत्याचारासारखी प्रकरणं दिवसेंदिवस वाढत असून हे गुन्हे रोखण्यासाठी एक वेगळा दृष्टिकोन स्वीकारण्याची गरज आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मुद्द्यावर बोलताना असंही सांगितलं की या महिलांवरील या गुन्ह्यांमध्ये आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे. या प्रकरणांमध्ये गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावी, हे खटले फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान महाराष्ट्रासह देशभरात महिलांवरील लैंगिक अत्याचाराची प्रकरणं वाढली आहेत. दररोज महिला तरुणीवर अत्याचार होत असल्याची माहिती समोर येत आहे. आठवड्याभरापूर्वी समोर आलेल्या बदलापूरमधील चिमुकलीवरील अत्याचाराच्या प्रकरणानंतर राज्यभरातून संताप व्यक्त होत असून आरोपीला कठोर शिक्षेची मागणी होत आहे. याच प्रकरणांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ऑनलाईन तक्रारीची सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती दिली आहे. अशातच आता राज्य सरकारच्या या निर्णयामुळे महिलांना देखील त्वरित तक्रार करणे शक्य होणार आहे आणि या भीतीपोटी अत्याचाराच्या घटना देखील कमी होण्याची शक्यता आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.